साहेब नमस्ते.
नमस्ते.
खेड तालुक्यातल्या चाकण एम I D सीमधील काही कंपन्या, म्हणजे अंदाजे पाचशे कंपन्या एवढा मोठा आकडा आहे, त्या गुजरातमध्ये चालल्यात असं जयराम रमेश यांनी म्हटलं आणि त्याच्यानंतर खेड तालुक्यामध्ये त्याविषयी अनेक चर्चा किंवा काही आरोप होत आहेत. त्यामध्ये विशेष करून महिंद्रा कंपनी असेल, बजाज कंपनी असेल, यांच्या माध्यमातून काही आरोप होत आहेत, तर तुम्ही काय म्हणाल त्याविषयी?
मुळामध्ये महिंद्रा कंपनी किंवा कुठल्याही कंपनीने अशा प्रकारचा कुठलाही आरोप केलेला नाही. त्या ठिकाणी बटवाल नावाचे एक सदग्रस्त आहे, ते पूर्वी चाकण इंडस्ट्रियल असोसिएशनमध्ये पगारी सचिव म्हणून होते. दुसरी एक इंडस्ट्रियल असोसिएशन झाली, आता तिथं ते पगारी सचिव आहेत. त्यांची सु स्वतःची कुठलीही कंपनी नाही. या सगळ्या असोसिएशनचं काम करण्याकरता त्यांना दर महिन्याला पगार दिला जातो आणि त्यांचं लेबर कॉन्ट्रॅक्टसुद्धा त्यांचा आहे. असा हा माणूस आहे. हा माणूस बेताल बडबड करतो आहे, त्याला कुठलेही अधिकार नाही. जे मुळात तो एका इंडस्ट्रियल असोसिएशनचा सचिव म्हणून त्याला जी किंमत दिली जाते, मग कलेक्टर असेल, कमिशनर असेल, पोलीस कमिशनर असेल, ती शंभर टक्के चुकीची आहे. जो नोकर आहे तो अशा पद्धतीची त्यावेळेला बडबड करतो, त्यावेळेला ते निश्चितपणानं अत्यंत घृणास्पद आहे. चाकणमधनं कुठलीही इंडस्ट्री बाहेर जात नाही. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की इथं असलेल्या अनेक कंपन्या त्यांची जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची युनिट आहेत, भारतभर युनिट आहे. बजाज कंपनी ही जरी आकुर्डीला पहिली सुरू झाली, त्याच्यानंतर सातारला त्यांनी एक युनिट काढलं, त्याच्यानंतर औरंगाबादला त्यांनी एक युनिट काढलं, त्याच्यानंतर त्यांनी उत्तरांचलला काढलं आणि राज्याच्या विविध भागामध्ये त्यांनी आपली युनिट एवढ्याकरता काढली की त्यांना वाहतुकीची जी जे लांब पडत होतं, वाहतुकीचा खर्च कमी व्हावा त्याच्याकरता. याचा अर्थ असा होत नाही की ती कंपनी इथलं बंद करून दुसरीकडे चालली. महिंद्रा कंपनीचे सुद्धा पूर्वी युनिट हे मुंबईला होतं, कांदिवलीला, मुंबईनंतर ते हैदराबादला ते काढलं गेलं. महिंद्राचं युनिट एक नाशिकला काढलं गेलं, त्याच्यानंतर चाकण इंडस्ट्रियलमध्ये काढलं. आणि शेवटी ती कंपनी आहे, वेगवेगळ्या प्रकारचं त्यांचं प्रोडक्शन ते काढतात आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये काढतात. की आता त्यांनी इलेक्ट्रिक वाहनाचं काढले, ते चाकणमध्ये आणलं. आता इथनं पुढच्या कालखंडामध्ये की सी एन जीवर चालणारी वाहनं, इलेक्ट्रिकवर चालणारी वाहनं याला जास्त प्रायोरिटी आहे. मग आता ते युनिट इथं आणलं, ते का सांगितलं जात नाही? आणि महिंद्राचं कुठलंही युनिट गुजरातमध्ये गेलं, महिंद्राने अजून डिक्लेअर केलं नाही, आणि केलं तर इथलं बंद केलं आहे का? मग वाहतुकीच्या समस्येमुळं इथली इंडस्ट्री बंद होऊ लागली अशा प्रकारचा जो प्रचार केला जातो त्याच्या मागचं दुसरं काही एक कारण आहे की आता आमदारकीच्या रेसमध्ये असणारे अक्षय जाधव यांचे बटवाले हे मेहुणे आहेत. केवळ राजकारण डोळ्यासमोर ठेवून बटवालांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं. आणि साम टी व्हीचे एक पत्रकार आहेत घाटगे नावाचे, रोहिदास घाटगे नावाचे, हे गेल्या सहा महिन्यामध्ये अशा प्रकारची पत्रकारिता करतात की इथल्या सगळ्याच गोष्टी चुकीच्या आहेत. एका ठराविक उमेदवार डोळ्यासमोर ठेवून रोहिदास घाटगे हे अशा प्रकारच्या चर्चा त्या ठिकाणी करतात, काही चॅनल अशा पद्धतीचं करतात आणि कारण नसताना हे सगळं करत असताना ते इंडस्ट्रीची बदनामी करतात, महाराष्ट्र शासनाची बदनामी करतात, लोकांच्यामध्ये असंतोष पसरून देण्याचं काम करतात. आणि आता तळेगाव चाकण रस्त्याचा एक ग्रुप झाला आहे, त्यांचा फक्त उद्देश एवढाच होता की त्या रस्त्यामध्ये सुधारणा व्हावी, त्या चौकामध्ये सुधारणा व्हावी. आता तिथली अतिक्रमण काढली, काम चालू केलेले, गटरचं काम चालू केलं, साईड पट्ट्या वाढवायचं काम चालू केलं. त्यांना असं वाटतं की एका रात्रीमध्ये सगळं झालं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की यांनी सांगितल्यानंतर अजित पवारांनी मिटिंग घेतली, इथं सगळे अधिकारी आले आणि त्याच्यानंतर कामाला प्रत्यक्षपणानं सुरुवात झाली. आता त्या चौकामध्ये लोक बेकायदेशीर त्या ठिकाणी हातगाड्या लावतात, बेकायदेशीर रिक्षा लावतात, बेकायदेशीर पार्किंग करतात आणि त्या सगळ्यामुळं त्या ठिकाणी जाम होतं. आणि ज्यावेळी पिकअप पीक आवर असतो त्यावेळेलासुद्धा मोठ्या प्रमाणात गाड्या चौकात आल्या की थोडासा ताण पडतो. याचा अर्थ असा आहे की त्या एका चौकामुळं अख्खी इंडस्ट्री चालली असं बिलकुल होत नाही. सरकारनं पर्यायी रस्ता आता आंबीवरनं कॉन्क्रीटचा रस्ता तिथे आणलेला आहे आणि आत्तापर्यंत ही कधीच समस्या नव्हती. पंधरा वीस वर्षापूर्वी महिंद्रा या ठिकाणी आल्यानंतर महिंद्राने आत्तापर्यंत कधी सांगितलं नाही, बजाजने कधी सांगितलं नाही, कुठल्याही कंपनी सांगितलं. उलटं आता चाकण फेस एक दोन तीन चारमध्ये एक इंचही जागा शिल्लक राहिलेली नाही. मागणी खूप आहे आणि म्हणून ए सी झेड, आता ए सी झेडमध्ये तुमच्या मिंडा कंपनी शंभर एकरमध्ये आता युनिट आणलं आहे, तिथे ते मोठं एक्सपान्शन करतात. त्याच परिसरामधले काही कंपन्या इकडं आल्या, कल्याणी कंपनी इकडं आली, त्याचबरोबर महिंद्रा कंपनी आता तुमच्या बाबा कल्याणीची कंपनी इकडे येऊ पाहते. अशा अनेक कंपन्या या परिसरामध्ये त्या निमित्तानं येतात. मग असं कसं होतं? आता हे जाणीवपूर्वक हा प्रचार केला जातो. बटवाल यांच्याविरुद्ध मी स्वतः पोलीस कंप्लेंट करणार आहे, शासनाकडे कंप्लेंट करणार आहे. हे शासनाची बदनामी करतात, या ठिकाणी लोकांना भडकवण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर त्या तळेगाव चौक जी कृती समिती तयार झाली त्या कृती समितीमध्ये सुद्धा काही राजकीय लोकांनी एंट्री केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून समाजामध्ये दुही पसरवण्याचं काम, वातावरण गढूळ करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि म्हणून याच्यावर पोलिसांनीसुद्धा आणि शासनाने सुद्धा दखल घेतली पाहिजे आणि त्यांच्यावर योग्य वेळी कारवाई जर केली नाही तर कदाचित त्याच्यातनं काही अनर्थ घडू शकतो. आणि म्हणून चाकण इंडस्ट्री इंडस्ट्रीची बदनामी थांबवा, अन्यथा बटवालांच्या घरासमोर जाऊन आम्ही आंदोलन करू. बटवालांना चाकण इंडस्ट्रीमध्ये फिरून देणार नाही. त्यांनी आपलं तोंड आवरावं, आपली लायकी संभा समजावी, आपल्या पगारा एवढंच त्यांनी बोलावं, त्याच्यापेक्षा जास्त बोलू नये.
त्यांचं म्हणणं असं आहे की नव्वद हजार कोटी एम I D सीमधून शासनाला उत्पन्न मिळतं, मात्र पंधरा कोटीचे रस्ते प्रलंबित आहेत आणि त्याचबरोबर या परिसरामध्ये स्थानिक नेत्यांची गुंडगिरी आहे असाही त्यांचा आरोप आहे. त्यावर काय आरोप आहे त्यावर काय बोला?
बटवालांनी हे पुराव्यासहित सिद्ध करून दाखवावं कुणाची गुंडगिरी आहे, त्यांनी नावं घ्यावीत. आणि ते आज म्हणतात हे सगळ्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण सुरू झालेलं काम, मध्यंतरी पाऊस भया मोठ्या प्रमाणात होता म्हणून काही कामं थांबली होती, पण मेंढेवाडीपासून तर आंबेठाणेपर्यंत सगळा रस्ता कॉन्क्रीटचा केला आहे. आता तिकडे महेंद्रापासून तर इकडं कुरुळीपर्यंत सगळा रस्ता कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू केलं आहे. आता ती कित्येक हजार कोटी रुपयाची कामं आहेत, पंधरा कोटी रुपयाची नाही. त्यांनी एकदा बसावं, शासन किती खर्च करते ते समजून घ्यावं आणि मग बोलावं. आणि इथं किती हे कुठले पुरावे त्यांनी दिले? फटकळ बडबड करणाऱ्याला काय येतं की पंचेचाळीस हजार कोटी याचे जातात, पंचेचाळीस हजार कोटी द्यायचे, पुरावे द्यावेत. आणि विदाऊट पुरावा बोलणं हा कायदेशीर गुन्हा आहे. जर आज हे उत्पन्न राज्याच्या उत्पन्नाच्या सर एवढं उत्पन्न जर तुम्ही सांगत असाल तर अति सांगितलं जातं, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे.
त्यांनी जो आधार घेतला आहे तो जयराम रमेश, केंद्रीय माजी मंत्री, त्याचबरोबर खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून.
आज ही सगळी मंडळी विरोधातली मंडळी आहेत, विरोधाकरता विरोध आहे, हा काय तत्वाकरता विरोध नाही. पुराव्यात त्यांनीसुद्धा बोलावं, कारण नसताना इथलं इंडस्ट्रियल वातावरण गढूळ करू नये. यांना काय उद्योगपतींना घालवायचे का, उद्योग घालवायचे का? मग त्यांचं याच्यात योगदान काय ते त्यांनी सांगावं की ज्या वेळेला काँग्रेसची सत्ता होती त्या कालखंडामध्ये या परिसरामध्ये इंडस्ट्री आली, त्यावेळेला तुम्हाला काय करता आलं नाही, त्यावेळेला का डेव्हलपमेंट तुम्ही केल्या नाही, डेव्हलपमेंट व्हायच्या अगोदर तुम्ही कंपन्या का आणल्या, त्याचंही उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. मी जबाबदार स्वतःची जबाबदारी झटकायची आणि हे सगळे उद्योग करायचे हे शंभर टक्के चुकीचं आहे. पण त्यांच्या म्हणण्याला तशा प्रकारचं काहीही तथ्य नाही आणि त्याचा आधार घेऊन कुणी बोलू नये. जोपर्यंत आपल्याकडे पुरावे नाहीत त्यामुळे एखाद्या विषयावर बोलणं हा कायदेशीर गुन्हा आहे.
ह्या कंपन्या जाऊ नयेत म्हणून तुमच्याकडून रस्ते आणि आणखी काय उपाययोजना आहेत?
एक आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे, पाणी, रस्ते आणि आत्ता अजित पवारांनी मिटिंग घेऊन आमच्याकडं ज्या गाड्या आहेत, मोठमोठ्या गाड्या ज्या रस्त्यावर लागल्या जातात त्यांच्याकरता पार्किंग स्पेस उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. सूचना दिल्यानंतर त्याच्या कायदेशीर सगळ्या प्रक्रियेचं काम चालू आहे की ह्या जागा कुठं कुठं उपलब्ध आहेत, त्याची मालकी कुणाकडे आहे, त्या ताब्यामध्ये घ्यायच्या, त्याच्याकरता खर्च कुणी करायचा. कारण आता ह्या P M I M I D सीला ही सेवा उपलब्ध करून द्यायची, ती एम I D सीने करायची का पी एम आर डीने उपलब्ध करून द्यायची, हे अजून या निमित्तानं त्याचा खर्च कोणी करायचा हे सगळं काम चालू आहे, त्याचा अभ्यास चालू आहे. कुठल्याही गोष्टीला निकाल एका दिवसात लागत नाही, त्याला अनेक वर्ष लागतात. आणि म्हणून लगेच आज फक्त मीडियासमोर बोलणं किंवा फेसबुकवर आपली हे टाकणं, व्हॉट्सअपवर टाकणं याचा अर्थ असा होत नाही किंवा सगळं लगेच संपलेलं आहे. डेव्हलपमेंट ह्या एका दिवसात होत नाही, त्याला हळूहळू कालांतराने वेळ लागतो. आपल्याला माहिती आहे की पुन्हा नाशिक हायवे एलिवेटेड एलिव्हेटेड करण्याच्या मागचं कारण एकच आहे की दोन्ही बाजूला रुंदीकरण करायचं म्हटलं तर त्या ठिकाणी हजारो लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त होणार आहेत. त्यांची तिथं जी कमर्शियल दुकानं आहेत ती त्याच्यातनं जाणार आहे, त्या लोकांचा विरोध आहे. आणि त्यांचा जर त्या ठिकाणी विरोध असेल तर शासनाने बघ ठरवलं की बा आता ठीक आहे, खाली वाढवायच्या ऐवजी वरती एलिव्हेटेड वा हा करायचा. त्याच्यामध्ये काही लोकांनी आता त्याच्यावर भाष्य केलं आहे की चाकणची इंडस्ट्री संपवण्याकरता हा एलिव्हेटेड रोड करतात. त्यांच्या अकलीचे असे तारे ते तोडतात की जगामध्ये अशा नाही ज्या लोकांचं चाकणमध्ये काही काम नाही, चाकणच्या परिसरामध्ये काम नाही, तो पुण्यावरून त्याला डायरेक्ट नाशिकला जायचं, तो तिथनं जाईल ना. याचा अर्थ खालचा रस्ता थोडंच बंद होणार आहे, खालचा रस्ता चालू होणार आहे, वरचा चालू राहणार आहे. पण ज्या लोकांचं चाकणमध्ये ते काम तेच त्या खालच्या रस्त्याने जातील, ज्याचं नाही काम ते वरच्या रस्त्याने जातील. एवढंच आहे, साधं सोपं गणित आहे. ते सुद्धा काही लोकांना कळत नाही आणि काहीतरी समाजामध्ये चुकीचं पसरवायचं, चुकीचे पद्धती मेसेज द्यायचे, हे बरोबर नाही. त्यामुळे खा
हे सगळे आरोप सगळे आरोप विधानसभा डोळ्यासमोर.
हे डोळ्यासमोर ठेवू नये, याच्या पलीकडे काही अर्थ नाही. आणि आम्ही शंभर टक्के भटवालांच्यावर कारवाई करायला लावणार आहे. मी उद्याच पोलीस कमिशनरकडे जाणार आहे आणि त्यांच्यावर कारवाई करायला लावणार आहे.
तळेगाव शिक्रापूर रस्त्याचं अण्णा काय माहिती आहे का कुठपर्यंत आलं?
ऐका ना, हा रस्ता एन एच आयनी करावा, नॅशनल हायवेनी करावा अशा प्रकारचा होता. आता महाराष्ट्र शासनानं सुद्धा एक कंपनी फॉर्म केली त्याच धर्तीवर. ज्या पद्धतीने एन एच आय रस्ते डेव्हलप करते त्याच पद्धतीने महाराष्ट्र शासनसुद्धा ते करणार आहे. कारण अखंड देशामध्ये एवढी सगळी यंत्रणा एन एच आयकडे नाही, त्यामुळे कामाला विलंब लागत होता. मग महाराष्ट्र शासनाने एक कंपनी केली, ज्या धर्तीवर एन एच आय ही कामं करतं त्याच धर्तीवर कामं आहे. आज नॅशनल हायवेलासुद्धा जी जेवढे रस्ते नॅशनल हायवेच्या महाराष्ट्रात आहेत त्याची देखभाल दुरुस्ती हे सगळं राज्य शासनच करतं आहे. राज्य शासनाने एक कंपनी काढली, अशाच पद्धतीने भांडवल उभं करायचं आणि आपणसुद्धा राज्यातले रस्ते विकसित करायचे अशा पद्धतीचा निर्णय झाला. जे एन एच आयचं जे ज्या मॉडेल आहे किंवा जे आहे तसंच्या तसं इकडं करून फक्त राज्य सरकारच्या कंपनीमधनं ते चालू करायचं एवढंच ठरलेलं आहे. याचा अर्थ तो रस्ता होणार नाही असं अजिबात नाही, कारण गेले ते अनेक दिवस आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो, पण रा देशाचा एवढ्या मोठा व्याप पाहता त्या ठिकाणी किरकोळ किरकोळ काही गोष्टी, मग आता त्यामध्ये थोडक्यात काही गोष्टी सांगायच्या असेल तर फॉरेस्टच्या अनेक ठिकाणी अडचणी येतात. नॅशनल हायवेचा दिल्लीवरनं माणूस येणार आणि मग त्या अडचणी दूर करणार. महाराष्ट्रातले प्रश्न आहेत, त्यामुळंसुद्धा काही बऱ्याच गोष्टी अडलेल्या आहेत. आणि म्हणून छोटे छोटे जे काही प्रॉब्लेम आहेत शासन दरबारचे ते झटकन या ठिकाणी निमित्तानं होतील आणि हे रस्ते मार्गी लागतील. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये राहायचं, महाराष्ट्रातल्या सगळ्या फॅसिलिटी घ्यायच्या आणि महाराष्ट्र सरकारवरच ताशेरे ओढायचं हे बरोबर नाही. त्यामुळे त्या ठिकाणी काही लोक आता अशा प्रकारचं हे करतात की महाराष्ट्र शासनाकडून होणारच नाही, करणारच नाही. मग आत्तापर्यंतचे डेव्हलपमेंट कुणी केल्यात? महाराष्ट्र शासनानेच केल्यात ना.